नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी आलेलो आहे माझ्या गावच्या नदीमध्ये, गिरजा, जे की तुम्ही पाहू शकता हे पात्र शिरसगाव नदीमध्ये असलेल्या केटीवरचं पात्र आहे आणि 2021ला पाणी वाहतं पाहायला मिळालं होतं. ते पाणी आज आम्हाला पाहायला मिळतंय. खूप आनंदी झालो होतो आम्ही शेतकरी, कारण की शेतकऱ्याचं जीवन म्हणजे पाणी. मित्रांनो, हा डॅम पहिली बार वाहतोय आणि ह्या डॅमचं पाणी फक्त 2 गेट आहे आता सध्याला. असे पूर्ण 8 गेट आहे माझ्याकडे. 8 गेटचं पाणी अडवलं तर कमीत कमी इथनं आसनाबादच्या शिवारापर्यंत पाणी जात आहे. 5 किलोमीटर आमच्या या गिरजा नदीच्या पात्रामध्ये पाणी राहतं आणि यापासून आपल्या शेतकरी बांधवांना खूप फायदा होतो. या पाण्यापासून कोण्या बिझनेसमॅन, करोडपती, अमीर कुणाचाही फायदा नाही मित्रांनो, फक्त आणि फक्त आपल्या शेतकरी मायबापाचा फायदा आहे. त्यामुळं हा आनंद गगनात मावेना. सकाळपासून माझ्यासोबत सर्व शेतकरी येत आहेत, विचारतायत की केव्हा पाणी येणार आहे, केव्हा येणार आहे. तर अखेरचा हा आमचा सकाळचा पासून तर आतापर्यंतचा प्रतिसाद सगळ्यांनी उत्सुकता लावून धरली होती की आपल्या केटीवरचं पाणी कधी वाहणार. तर ज्येष्ठ मित्रांनो, एक अर्ध्या तासापूर्वी हे पाणी वाहायला लागले. आपण पाहू शकता जसं काही समुद्र आदरणीय नामदार रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या माध्यमातून हा केटीवर झालेला आहे. ती म्हण आहे, माणूस कुठेही असला तर त्याचं काम बोलतं. तसं हे काम माझ्या गोरगरीब जनतेसाठी, अहोरात्र झटणाऱ्या, कबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी असे व्हिडिओ बनवता आम्ही खूप आनंदी होतो की या पाण्याचा फायदा फक्त शेतकऱ्यांसाठी आहे आणि आज तो भरून निघाला. खूप आनंद होतो मित्रांनो. आणि माझी अशी इच्छा आहे वरुण राजाला की माझ्या शेतकरी मायबापाचं नुकसान न होता असं एक सौंदर्य वातावरण तुझ्या कुशीमध्ये आम्हाला पाण्याचे भाग्य मिळतंय.
आता खूप मंडळी येणार आहे पाणी बघायला, कारण की हे पाणी आजपर्यंत आम्हाला 3 वर्षापासून वाहता पाण्यात पाहायची सवय आहे, पण मिळत नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, जल ही जीवन आहे. जोपर्यंत आपल्या शेतकरी मायबापासाठी पाणी आहे तोपर्यंत आपला शेतकरी मायबाप आहे आणि आपण आहोत. कुणाजवळ कितीही समृद्धीचा पैसा असला, काही असलं तरी याच्या इथली नैसर्गिक संपत्ती कुणाजवळ नाही. खूप छान वाटतं मित्रांनो, जसं असं की आपल्याला समुद्र किनाऱ्यावर गेल्यासारखं आणि असं त्या झरणातून पाणी पडताना खूप भारी असा सीन आहे हो. हा नजारा एकदम पाण्यासारखा आहे. वरती आभाळ आलेलं आहे, शेतामध्ये माल बहारलेला आहे आणि शेतकऱ्याचा सर्वात मोठा आनंदाचा क्षण म्हणजे पाणी. जसं की आपण पाहू शकता या धरणामध्ये, या केटीवर मधलं पाणी आमच्या 4-5 गावांना समृद्धीच्या मार्गाकडे घेऊन जाणार आहे आणि शेतकऱ्याला सुजलम सुफलम बनवणारं पाणी. दादाच्या माध्यमातून ही योजना झाली आणि 5 ते 6 गावांना, वाडी वस्तींना याचा फायदा होतो. यापासून पिण्याच्या पाण्याची व आपल्या शेतकऱ्याला, मायबापाला शेतीच्या पाण्याची सुविधा उपलब्ध होते. खूप छान नजारा आहे मित्रांनो. इकडले 2 गेट काढलेले नाही मी, त्या पूर्ण 28 मोऱ्यापैकी पलीकडनं 7 मोऱ्या ठेवलेल्या आहे. आणि असा आनंदी क्षण पाहण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव 3 वर्षापासून बेजार आहोत. अखेर तो आनंदी क्षण आज आमच्या स्वप्नातला साकार झाला आणि हे पाणी आज आम्हाला पाहायला मिळालं. खरं तर आमच्या 2024 मध्ये पहिलं पाणी असं म्हणता येईल आणि तसं तर हे 3-4 वर्षानंतरचं पाणी आहे, पण असो, वरुण राजाच्या पुढे आपलं काही चालत नाही. 2024 मध्ये हा पहिला पूर. आजपर्यंत तुम्ही बघू शकत होता की आमच्या नदीमध्ये एक लिटर सुद्धा पाणी नव्हतं. आज ते पाण्याचं रूप वाहतंय आणि समुद्रात जाऊन मिळतंय. खूप आनंद वाटला मित्रांनो. आपण हे सर्वजण आनंदी असाल अशी आशा बाळगतो. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आणि नदीकाठ असलेल्या सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती करतोय की आपल्या गेटचे कावडं किंवा आपण जर कधी नदीच्या जवळ आसपास कुठं राहत असाल तर आपल्या मुक्या प्राण्याची काळजी घ्या, आपल्या स्वतःच्या लेकराची बाळाची काळजी घ्या, कारण की पाण्याचा प्रवाह खूप बेकार असतो आणि खूप पाणी येणार आहे आज. या पाण्यामुळे आपल्या शेतकरी मायबापाचे नुकसान होणार नाही याची सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. कारण की माझ्या माहितीप्रमाणे विट्याच्या केटीवरमधून पाणी पुढे आलेलं आहे. सकाळी माझं बोलणं झालं तर बोरगाव गणपतीला तिथलं पाणी आलेलं आहे. आणि असं सगळ्या केटीवरमधून आज आमच्या गिरजा नदीतून या केटीवरमधून जाणेफळचा हा केटीवरचा तुम्ही इथं आलेला आहे. त्याच्याखाली देऊळगाव आणि बोरगाव तारूचा एक केटीवर आहे, त्याच्यानंतर केदारखेडचा केटीवर आहे, त्याच्यानंतर नळणीचा केटीवर आहे. असे केटीवर आहे ते या शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. आपण बघू शकता मित्रांनो, या केटीवरनं रहदारी म्हणजे दादांनी शेतकऱ्यांसाठी डबल फायदा. हा केटीवर खूप मोठा आहे. हे केटीवरनं एक 10 फूट स्लॅब आहे, जेणेकरून आम्हाला सर्व शेतकऱ्यांना जाण्या येण्याची सुविधा उपलब्ध होते आणि सर्व आसपास गावातील पब्लिकला येण्यासाठी जाण्यासाठी हा रस्ता अवेलेबल आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे, ढगाळ वातावरण आहे, अतिवृष्टीही होऊ शकते, सर्वांनी काळजी घ्या. आपल्या गुराढोरांना व्यवस्थित बांधा आणि आपणही आपल्या घराशेजारी पाण्याची लाट येणार नाही अशा ठिकाणी राहा. खूप छान असं वातावरण.
हा आवाज कमीत कमी 5-5 किलोमीटरपर्यंत जाणार आहे रात्रीला. खूप स्पीडनं पाणी येत आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.